बुलढाण्यात आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसासाठी आणलेला केक समोर येताच तलवार काढली आणि हातातील भल्या मोठ्या तलवारीनं स्टेजवर सर्वांसमोर केक कापल्याची घटना घडली आहे. सामान्य व्यक्तीनं तलवारीनं केक कापला तर त्या व्यक्तीवर कारवाई केली जाते, मग आमदारांनी केलेल्या या प्रतापावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कारवाई करणार का, असे सवाल आता उपस्थित केले जात आहेत. हातकणंगले तालुक्यातील रुई येथे काढण्यात आलेल्या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मिरवणुकीत दोन गटात मोठा राडा. यावेळी पूर्व वैमनस्यातून झालेल्या हाणामारीत सचिन बाबासो कांबळे या तरुणाचा मृत्यू झालाय. सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महाविकास आघाडीचा विरोध. जर दुर्दैवाने महाविकास आघाडीचे सरकार आले तर ही योजना बंद करतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली भीती. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी राजधानी दिल्लीत पार पडलेल्या बैठकीत भाजपचे नेते विनोद तावडे यांच्यावर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी मोठी जबाबदारी. शनिवारपासून भाजप सदस्यता नोंदणी अभियान सुरू करत असून याची जबाबदारी विनोद तावडे यांच्यावर देण्यात आली आहे. हुपरी येथील रयत शिक्षण संस्थेचे चंद्राबाई शांताप्पा शेंडुरे या कॉलेजच्या महाविद्यालय विकास समितीच्या नामनिर्देशित मॅनेजमेंट सेक्रेटरीपदी माननीय जिल्हा परिषद सदस्य माननीय डॉक्टर राहुल आवाडे यांची निवड करण्यात आली आहे. याबद्दल महाविद्यालय विकास समितीकडून त्यांचे कॉलेज नियतकालिक कर्मरजत अंक व पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे विद्यार्थी व प्रवाशांना वाहतूक करण्यासाठी ST महामंडळाच्या बसेचा तुटवडा. त्यामुळे ST महामंडळाने कुंभोजपासून वडगाव, इचलकरंजी व अन्य ठिकाणी जाण्यासाठी बसची संख्या वाढवण्याची मागणी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना दिलेली आर्थिक मदत हे आपले उपकार नाहीत तर कर्तव्य असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेतील लाभार्थी महिलांचा सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. कोल्हापुरात 1982ची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर पेन्शन क्रांती महामोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मांडण्यात आला तर संघटनेकडून जुनी पेन्शन देईल त्यालाच मतदान अशी भूमिका घेत नो पेन्शन नो वोट अशी मोहीम राबवण्याचा इशारा दिलाय.
आज सकाळी 6:30च्या दरम्यान पालघर जिल्हा भूकंपाने हादरलाय. भूकंपाची तीव्रता 3.9 रिश्टर स्केल इतकी नोंद झाली आहे. डहाणू, गंजाड, कासा परिसरात हा भूकंपाचा धक्का बसलाय. या धक्क्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.